हे गाईज, ब्लॉग मध्ये तुमचा परत पुन्हा स्वागत आहे जीत म्हात्रे ब्लॉग मध्ये. आज चाललेलो आहे चिंबोऱ्यांना. हे बघा संगम आणि मी आहे. आमचा बादल तिकडे गेलेला आहे. तो बघा तिकडे गेलेला आहे वरी घेऊन, कारण की आम्हाला पगोल्यांना घास नाही भेटत. अरे बादलने काय पगोल्या बांधल्या नाही काय यार तू?
सकाळची काय?
रातेला आणलेले आहेत.
पक्की ना बोलत आहेत चार पाच.
मग वागत्या.
तुला माहिती.
वाकट्या आण लकवलेल्या. बघा वाकट्या आमच्या लकवलेल्या आणि लकवल्या ना वाकट्या.
हे बाय काजू नको, घे पटात बांधायला. या मग रील्स करू, हे बाय काढते मी.
किती लागते इकडे? 10.
10 जास्त, 10 मग जास्त लागते. 11-12 वाजता.
तकडे एकदम आतमध्ये गेलं.
मग.
वाट लावून आलो ना मी गाईज.
ये रील्स बनव.
बघा आता किती वाट लावतो.
एक रील्स बनव.
दोन पाहिजे का नाही?
पगोली दिसतात रे. बघ तरी हाय काय.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
पुरं पुरं सीजन गेलेले आहेत आमची माणसं चावल करून.
तो क्या नाचूं मैं?
त्यांगांची. व्ह्यू बघा. ती एक पट्टे काय झाली, काही वाटच लावतोय बादलण्यात. किस घेतलेली आहे मला वाटतंय. चिंबोरी नाही बघा.
बांधून बांधून दोन तीन. तुला बांध.
बघा. थांबा. बघा दोन दोन. आता अजून एक उकटणीला जाऊ. अजून एक पगोले.
इथं आहे बघा, ते आम्ही आंबा लावलेला. ओ ओ बाई, येऊन डायरेक्ट उभरी कर इथं.
सगळ्याला भाजी देतो, असते असते भाजी आम्ही आहोत.
हा लक्ष आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
लक्ष लक्ष देऊ तिकडे. त्यांनी म्हणली नाही की तू थांब. इथं आई येते ना.
हिची गेली वाटते मला बँड, रिटायर झाली, रिटायर गेली, रिटायर.
एक चालू केली.
हिची गेली आर्मी काहीच. आता इथं आहे, खाली गेलेला आहे पग. दुसरी उकटणी, एकूण चौथी उकटणी. आता ती दुसरी पगोली बघूया आता यान काय येतोय.
आता याच्यात मला वाटते 500 किलोचा ढांग्या येणार आहे.
आता आता जागच बांधी
आणि इथं मला वाटते 300 किलोचा ढांग्या मिळेलच.
नाही काही. आता इथं पोपटीचा डबा भरलेला आहे बघा, बघू शकता फुल भरलेला आहे, कारण की त्यांचा झोंबाट लय होतोय,
नुसता मारामारी करतात.
नुसत्या मारामारी करता. आणि बघा आमचा लुक.
कोणाला चिंबोरे पाहिजे असं तुम्ही सांगू शकता आम्हाला, आमच्याशी संपर्क साधा.
आम्ही कॉन्टॅक्ट नंबर पण संपर्क साधा, कॉन्टॅक्ट नंबर टाकतो,
सांगा तू नीट बोल, मी बेल पडत मी.
मी बेल रिटायर केली काय नाही खरं. तो राल नको घास
इथे मात्र मला वाटते 3 किलोचा मिळेलच.
ये घेऊन घेऊन ये.
सस्ता 3 किलो मिळाला इथे.
नको
हमारे यहाँ ऐसा ही होता है।
तिला जाऊ दे र.
तिला जीवदान देतो.
आम्हाला
काय चिंबूर बघा, काय पडलो असतो भाई. काय आहे पगोली, काय काय पगोली, काय काय पगोली, काय पगोली नाही दिसत. गाईची पगोली नाही, त्यांगा नाही, त्यांगा.
अच्छा है मैं अंधा हूँ।
आलं नाही इथं?
गाय इथं दोन पगोल्या होत्या, तीन पगोल्या होत्या, आपण दोनच टाकल्या आणि एक एक केलेला आर्मिट केली, म्हणजे घास खाल्लेले आहेत. आता बघूया, दिसतंय पगोली,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
पगोली दिसतंय, पण काय नाही. काय मी आता उकटती थांबा एकंची. काय तुम्ही काय टाकली संगम, संगम इथे टाकलीस, कुठे टाकलीस का? जास्त जावं लागेल.
गाईज काय नाही. गाईज थांबा. गाईज काहीच वाराटते कोणतरी, बादल पाटील वाराटते काहीतरी बोलतो, कुठली आली आली आहे. गाईज थांबा, धावतो मी. गाईज दाखवा बादल, दाखव ना. मला वाटतं बादलला आज आयटमनी पप्पी दिलेली आहे म्हणून.
चला ये वरती.
हे भाई टाक जण तुला टाकला मी.
सर्वप्रथम स्वागत करीत आहे.
बघा बादलला आज मला वाटतं आयटमनी पप्पी दिलेली आहे. काय त्याच्या हातात जादू आहे समजतच नाही म्हणा.
आता आम्ही दिले सगळ्याला पाठीमागे टाकू.
ही एक आहे आणि ती एक आहे.
इथं कुर्ली आली तिथे.
गाईज ही बघा,
बंद कर नका.
नको बंद नको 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 नको.
यान काय नाही.
खोटा बोललो.
गाईज आता मी उकटते बघूया. गाईज याच्यान पण काय नाही.
आता पाहता येईल.
गाईज इथं झुपलेलं आहे दोन नांगऱ्यांच्या.
पाला टाका.
आयचा टाका तुम्ही.
अरे पाला टाका बो झालं. अरे
चला चला राहू दे, झुपू दे आमच्या. एक बादल पाटील उकटताना पगोली याच्यात आली ना.
पूर्ती होता. चला चला आर्मी आर्मी.
ही आर्मीट झाली आमची, घास खाला यायचा त्यांगूनच येतो. तर पुढे जाऊ. इथं काय आहे का
आहे आहे.
आहे म्हणा वाटतं. ही याच्यानं आली ना खरोखरच बादलला आयटमनी पप्पी दिली असं वाटेल.
पुन्हा एकदा आमच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत.
गाईज ही बघा, गाईज ही बघा, गाईज
एक एक काँग्रेसची देते इथं आम्हाला. अरे आज आमच्याकडे घास असत ना, तुम्ही बघले असते बेलपरकरला आम्ही खाली टाकला असता.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
गाईज कच्ची गुत्ते पगोली.
बेलकरला आता मी सांगतो आमच्याकडे या तुम्ही पावसाळ्यात काही भरपूर चिंबोऱ्या गावतात.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
अरे
आणि गाईज लास्ट पगोली, लास्ट पगोलीने इज्जत घालवते का येते समजत ना आम्हाला. बघूया आता, नाही दिसत पगोली. काहीच काहीच बघा आता काय झाली.
नाही
गाईज इथं तीन उकटण्या केल्या, तीनचे तीन उकटण्यामध्ये या पगोलीला लागलेली आहे चिंबोरी.
चला हिला घेऊन चला.
दीदी माझ्याकडं कुंडलून दे, कुंडलून. मग त्या पगोली कोण घेईल?
गाईज पहिली फेणीच्या चिंबोऱ्या बघा, 6 आहेत, 6. ह्यो एक माझा ढांग्या आणि कुर्ली माझी आणि ही बारकी माझीच आहे. 3 एकूण आणलेले आहेत. याला काही पापी. आज माझा दिवस चांगला आहे. तो बघा काय गेलेला आहे. पकोडी टाकतो, जाऊ दे टाकू दे, पाटल आला तर बघू.
तुम्हाला यायचं असेल तर आमच्या या बघू.
इथं हाय काय गेलेली आहे का कपिल त्या की तिकडे टाकते नाही तर कपिल हाय का नक्की टाकलं
आज उलट्या उड्या बघा, वाट लावतून वाट लावतून आज बघा उलट्या उड्या. चला गाईस आता 5 मिनिटांचा उकटाला पगोल्या. आम्ही पण पाहतो आणि दाखवतो पुढं काय होतंय.
ओके कारली. काय बघा, उडी बघा, उडी बघा. काय या पावाला तुम्ही पण काय या लवकर. काय बघा.
जाऊ दे. काही काही तिकडून चालून चालीमधून काढल्या आणि इकडे टाकल्या. पहिलीच पकोडी, पहिलीच पकोडीमध्ये बारकी आलेली आहे.
चला घेऊन या वरती. हे 50 होईल अरे धर रे, धर तिला दादू.
ते आपण नाही घेऊ, घेऊ सांगतोय नाही ते आहे.
अरे घे.
हे बघा इथं उडवलेले आहे, मला दिसतंय का ना माहित नाही. हे बघा,
50 50 वाटा तरी मारते.
हे बघा, चालली चालली ती चालली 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 गाईच गाईच चालली. गाईच बघा उलट्या उड्या मारताय. गाईच किती आनंद झालेला आहे त्याला. आम्ही पण पवायला जाऊ आता बघा.
पवायला लागलेत बघा, उऱ्या कसं खाताल. ओ
आणि आमच्या आता तिथं मी इथं झेपाडी खाऊ शकतो.
पगोल्या नाही आलं पण पवायला पण आलं. हेच बघा ब्लॉगर आपला जीत म्हात्रे.
पहिला तिच्या होता आणि आमची बॅग बघू शकता.
ओ
काय आता उलटी उडी मारणार काय आता कमेंट करा कशी उलटी उडी बघतो.
अशी मारता आणि अशी
हॅलो ब्लॉकला डबल लॉक. गाईज एक कुर्ली आलेले आहे. ही बघा माझा हातच नक्की आहे खूप. आई बघा, आई चिंबोरी बघा, आई चिंबोरी बघा, आई आई चिंबोरी गाईज गाईज जंगल बघा, तुम्ही कधी बघला ना शिव.
त्यानं पहिली पकडून यायला पाहिजे तू संख्या.
गाईज पवत जाते बघा चिंबोऱ्या घेऊन, वाट लावतो ना आम्ही आज.
या पकडला.
एक आहे, एक पगोली उपटतो. इब इब काहीच काहीच कुर्ली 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 आहे का धागा आहे? दाखव दाखव वरून दाखव.
बातमीत जाणं उपट.
गाईज बघा आहे काहीतरी आहे. गाईज कुर्ली आहे कुर्ली आहे.
ए पाला टाक, पाला टाक.
पाला टाका पाला टाका.
मी पाला टाकतो. लाकूड चला गावचा थोडा.
गाईज थांबा, पुढे काय
पाला घे.
ही एक आहे पगोली, बघू शकता कट्टाय. गाईज गाईज काहीच आज बादलने वाट लावलेली आहे, फुल वाट लावलेली आहे.
चला अजून एक आमच्याकडे आहे आणि हा दुसरा
बघू माझे मोठा नाही ढांग्या नाही आहे, बऱ्यापैकी आहे.
टावराच आहे, टावराच आहे.
बघा गाईज बादल खुश करते आहे बघा.
ते पाला टाक.
आणि आयतं मध्ये खुश होणार आहे.
गाईज बघा यो एक आणलेला आहे बादलने, वाट लावीन.
चला ओके कारली.
गाईज बघा उभी बघा उभी बघा. गाईज या पावाला तुम्ही पण गाईज या लवकर. गाईज बघा आता चिंबोरे बांधून चिंबोरे बांधलेले आहेत, किती चार बांधलेले आहेत, आधी पाच बांधले.
तुम्ही बघू शकता आमच्या चिंबोऱ्या आता बांधून झालेल्या आहेत थोडूशा.
पहिल्या खेणीच्या चिंबोऱ्या.
हा, आमच्याकडे घास कमी पडले त्यामुळं आज चिंबोऱ्या जशा कमी, नाही तर पक्या चिंबोऱ्या असतात आम्हाला.
वाट लावू.